क्रमांक बारा.
वितरित केल्याप्रमाणे.
दादा, खरं या विषयावरती काय बोलण्यासारखं नाहीच आहे. आता जर डिग्री सर्टिफिकेटवरतीच जर चुकीची स्पेलिंग्स येत असतील तर आता काय सांगायचं? आता याच्यापेक्षा अजून काय वाईट काम, म्हणजे नॅकचं मानांकन देताना जे काही निकष बघितले जातात, आता ते निकष मग काय पूर्ण करणार? हे जर हे जर स्पेलिंग लिहू शकत नाहीत जर डिग्री सर्टिफिकेटवरती व्यवस्थित, तर हे नॅकचं मानांकन बिनांकन ह्या तर सगळ्या गोष्टी यांच्यापासून दूरच राहिल्या. तर आणि आपल्यासारखा एवढा सुसंस्कृत सुशिक्षित, ज्यांना महाराष्ट्र एक सभ्य मंत्री म्हणून ओळखतो, अशा मंत्र्याच्या हाताखाली असं चाललंय आणि त्याला फक्त दंडाची तरतूद आहे. आता दंड करून एखाद्याचं आयुष्याचं नुकसान झालेलं असेल, कोणी बघितलं नाही, काय झालं. मी काल रात्री जाऊन सगळी सर्टिफिकेट परत तपासून घेतली की म्हटलं माझं तर नाव आलं ना बरोबर. तर माझी अपे त्यावेळेचीच, पण त्यावेळेला कसं होतं की त्यावेळेला ते व्यवस्थित नावं हाताने व्यवस्थित लिहिली जायची. पण हे दादा ह्याच्यामध्ये लक्ष घालून दंडात्मक कारवाई तर कराच, पण अशा प्रकारच्या चुका होणार नाही युनिव्हर्सिटीकडून. मुंबई युनिव्हर्सिटीचं फार मोठं नाव आहे, त्यांच्याकडनं तरी कमीत कमी अशा चुकांची अपेक्षा नाही आहे. तर या बाबतीत आपण योग्य ती कारवाई करावी, एवढंच माझं म्हणणं आहे.